नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आई बाबा कधीच मरत नाहीत. आई बाबा कधीच मरत नाहीत. आपण त्यांना विसरतो तेव्हा ते मरण पावतात. आई बाबा गेल्यानं घरं रिकामी होतात. आई बाबा गेल्यानं भिंती ओक्या बोक्या होतात. आई बाबा गेल्यानं एक शांतता उरते. आई बाबा अदृश्य होतात, पण मुलांमध्ये शिल्लक उरतात. आईबाबांना आपल्यापासून विलग करणारा तो मृत्यू नसतो, ते असतं दुर्लक्ष, ती असते प्रतारणा, ती असते उदासीनता. त्यांच्या थकलेल्या गात्रांसाठी, त्यांच्या मळकट वर्तमानासाठी, त्यांच्या थरथरणाऱ्या आर्जवांसाठी, विझलेल्या डोळ्यांसाठी हे विस्मरण, दुर्लक्ष, प्रतारणा, उदासीनता जेव्हा एकत्र येतात तेव्हा आई बाबा मरण पावतात. कधी पाहिलंय थोरलीचं आईसारखं सुंदर दिसणं, दादाचं बाबांसारखं मिशीत हसणं, धाकटीच्या आमटीला थेट आईच्या हातची चव आणि दादाचा बाबांसारखा खर्जातला आवाज, ताईचं आईसारखं वात्सल्य, ताईचं आईसारखं वात्सल्य पांघरणं आणि दादाचं शांत करारी असणं, हे भिनलेपण स्वीकारत नाही आपण. हे भिनलेपण स्वीकारत नाही आपण तेव्हा आई बाबा मरण पावतात. ते असतात आपल्या घराण्याच्या सवयीत, लहानग्यांना सांगण्याच्या चिवकाऊच्या गोष्टीत, भावंडांच्या रक्तामासात, चालण्या बोलण्यात, देवासमोरच्या निरांजनात, शांतावल्या घरात त्यांनी झेललेली वादळं, शिंपलेलं रक्त, अश्रू, घाम विसरतो ना आपण, तेव्हा आई बाबा मरण पावतात. आपण भावंड भांडतो, रुसतो, फुकतो, एकमेकांना जखमा करतो, मोडकळीला आणतो त्यांनी उभारलेला स्वर्ग. आपण खणतो दरी एकमेकात, एकमेकांचं तोंड न पाहता जातो दूर मनानं आणि शरीरानं. तेव्हा आई बाबा पुन्हा एकदा मरण पावतात.
सोडूया ना हट्ट, सोडूया ना अहंकार, एकमेकांचे डोळे पुसून देऊया, एकमेकांचे डोळे पुसून देऊया का माफी? नाहीतरी स्वर्ग सोन्याचा कुठे असतो? शिंपूया प्रेम, आदर, जवळीक, आठवणी, तर नात्यांचा स्वर्ग आपोआप उभा राहील. मग आईबाबा कधीच मरणार नाहीत. मग आईबाबा कधीच मरणार नाहीत. आईबाबा कधीच मरत नाहीत. ही कविता होती कवयित्री डॉक्टर स्मिता दातार यांची आणि त्यांनी एका इंग्रजी काव्याचा स्वैर भावानुवाद केलेला आहे.